नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण महाराष्ट्र पब्लिकेशनच्या माध्यमातून मागच्या काही वर्षांमध्ये तुम्हाला दर्जेदार साहित्य हे उपलब्ध करून देण्याचं आपण काम करत आहोत. याच्यामध्ये वर्दीचा_राजमार्ग असेल, त्याच पद्धतीने 44,000, त्याच्यानंतर पोलीस भरती ग्रंथ, त्यानंतर मराठी व्याकरणाच्या क्लास नोट्स, वनरक्षक प्लॅनर असे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चालणारे, सर्वात जास्त विद्यार्थी ज्या पुस्तकाचा अभ्यास करतात असे पुस्तकं महाराष्ट्र पब्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून दिले. आणि त्याच्यामध्येच एक आणखी एक मोलाचा दगड म्हणजे वर्दीचा_राजमार्ग आवृत्ती दुसरी. अनेक महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांकडून आमच्याकडे एक मागणी होत होती की पोलीस भरतीसाठी सर्वसमावेशक असणारं, सर्व घटकांचा अभ्यास करून देणारं, एकच पुस्तक घेतल्यानंतर पुन्हा दुसरे पुस्तक वाचण्याची गरज न पडणारा अशा पद्धतीचा ठोकळा आम्हाला उपलब्ध करून द्या. त्या अनुषंगाने मागच्या काही दिवसामध्ये अतिशय मेहनतीने तुम्हाला हा कंटेंट सर्वात दर्जेदार उपलब्ध करून देण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. महाराष्ट्रातलं पोलीस भरतीचा ठोकळा म्हणून हे सध्याच्या घडीचं सर्वात मोठं पुस्तक आहे. जवळपास 1325 पानांचं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये पोलीस भरतीच्या सिलेबसला ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सर्व कव्हर केलेल्या आहेत. नेमकं याच्यामध्ये माहिती काय दिलेली आहे, याच्यामध्ये नेमके कोणते कोणते घटक कव्हर केलेले आहेत, याचाच आपण माहिती जी आहे ही आजच्या या व्हिडिओमधून आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. याच्यामध्ये मुळातच तुम्ही हे पुस्तक घेतलंच पाहिजे असा अजिबात माझा आग्रह नसणार आहे. मी तुम्हाला पुस्तक घ्या अजिबात सांगणार नाही, कारण तुम्ही दिवस रात्र मेहनत करून पोलीस भरतीची तयारी करत असतात आणि याच्यामध्ये थोडं जरी चुकीचं पाऊल पडलं तर तुमच्या मेहनतीला अर्थ उरत नाही. कारण एक मार्काने जरी तुम्ही राहिलात तरी सुद्धा पुन्हा वर्ष दीड वर्ष घासावं लागतं. याची जाणीव आम्हाला आहे, याची कदर आम्हाला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पुस्तक घ्या म्हणणार नाही, फक्त तुम्हाला या पुस्तकामध्ये काय काय दिलेलं आहे, कशा पद्धतीची माहिती दिलेली आहे आणि याच्यामध्ये वेगळं पण काय हे मी सांगणार आहे. मी फक्त तुम्हाला माहिती देण्याचं काम करेल, बाकी माहितीवर पुस्तक तुम्ही घ्यायचं नाही. याची सॅम्पल PDF तुम्ही बघा किंवा दुकानामध्ये जा. दुकानामध्ये गेल्यानंतर पोलीस भरतीसाठी उपलब्ध असणारे असे जे ठोके आहेत ते 4-5 तुम्ही समोर ठेवा. याच्यापैकी सर्वात दर्जेदार मला कंटेंट कुणाचा वाटतोय, सर्वात सोप्या भाषेमध्ये अवघड अवघड संकल्पना कोणत्या पुस्तकामध्ये समजून दिलेल्या आहेत, नकाशे सगळ्यात जास्त कुठे येतात, डायग्रामच्या माध्यमातून कुठे स्पष्टीकरण जास्त दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा आणि मगच घ्या. याच्यापेक्षा जर चांगलं पुस्तक जर वाटलं तुम्हाला दुसरं की याच्यापेक्षा डाटा सोप्या भाषेमध्ये, याच्यापेक्षा जास्त कंटेंट एखाद्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, तर नक्की तेच पुस्तक घ्यायचं आहे. स्वतःच्या पायावर धोंडा टाकून घ्यायचा नाही. फक्त मी तुम्हाला सांगण्याचं काम आहे. एखादा प्रॉडक्ट ज्यावेळेस आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो साहित्य, त्यावेळेस ते साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की अशा अशा प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे. बाकी डिसिजन तुमचं असतं, बाकीचा निर्णय हा तुमचा असतो. त्याच्यामुळेच मी सांगतो, माझ्या सांगण्यावर विश्वास ठेवू नका, पण मी एवढं मात्र नक्की सांगेल की या पुस्तकामध्ये काय आहे, याचं वेगळेपण काय आहे. तर चला आपण जाऊया पुस्तकाकडे. आज पुस्तक उपलब्ध झालेलं आहे अमेझॉनवर, आल्या आल्याच थोडंसं आउट ऑफ स्टॉक झालंय, उद्या परवा दिवशी डबल उपलब्ध होईल, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. अनेक हजारो विद्यार्थी महाराष्ट्रातले अनेक दिवसापासून पुस्तकाची वाट पाहत होते, त्याच्यामुळेच काय झालं, आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे, पण उपलब्धही होईल. कारण की आमच्याकडूनच थोडीशी चूक झाली. आम्ही तुम्हाला जी तारीख आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासनापर्यंत पुस्तक उपलब्ध करून देऊ शकलो नाहीत. त्याचं कारण सुद्धा तसंच होतं की बाबा त्याच्यातलं साहित्य जे आहे, जे पुस्तकात जे आहे त्यातला जो कंटेंट आहे याच्यामध्ये चुका राहता कामा नये, त्याच्यात आणखी सोप्या भाषेत कशा पद्धतीने करता येईल याच्यासाठी थोडासा वेळ जातो. त्याच्यावर मोठी टीम काम करत असते, विठ्ठल बडे सर काम करत असतात आणि आम्ही सर्वजण मिळून त्याच्यातला कंटेंट जो आहे तो दर्जेदार कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे अशा पद्धतीने त्याच्यामुळे थोडा उशीर लागला, त्याच्यामुळे क्षमा असू द्या. पुस्तकामध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला इंडेक्स दाखवतो. थोडंसं इंडेक्समध्ये <clears throat> झूम करून थोडंसं आपण बघूया, म्हणजे काय होईल, तुम्हाला नेमका काय काय दिलेला आहे कंटेंट लक्षात येईल. बघा, पहिल्यांदा अनुक्रमणिका, सामान्य ज्ञान घटक आहे, पोलीस व महसूल प्रशासन, राज्यशास्त्र, इतिहास, भूगोल, पुन्हा अर्थशास्त्र, विज्ञानामध्ये जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, संगणक आणि संकीर्ण. मराठीमधले सुद्धा सर्व चॅप्टर जवळपास 37 चॅप्टर हे मराठीमधले दिलेले आहेत. त्याच पद्धतीने गणित बुद्धिमत्ताचे सुद्धा सर्व चॅप्टर दिलेत, पुढे कशा पद्धतीने दिलेत त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पुढे जाऊया आपण. त्याच्यानंतर बघा गणिताचे घटक या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. गणिताच्या घटकाचं सुद्धा तसंच आहे. <clears throat> सर्व जवळपास पहिल्यांदा गणिताचे सर्व घटक, त्यानंतर बुद्धिमत्ताचे सर्व घटक, अशा पद्धतीने 40 प्रकरणाच्या माध्यमातून तुम्हाला गणित बुद्धिमत्ता सुद्धा या पुस्तकामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं तर बघा काही पुस्तक सांगतो बघा, पोलीस व महसूल प्रशासन. तुम्हाला गॅरंटीने खात्रीने सांगतो, पोलीस प्रशासनावर महसूल प्रशासनावर खूप जास्त प्रश्न विचारतात, पण याच्यापेक्षा जर एकही पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध नाहीये की ज्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची माहिती एवढी डिटेलमध्ये दिलेली आहे. मी सांगतो म्हणून विश्वास ठेवायचा नाही, पहिल्यापासूनच सांगतो मी तुम्हाला. मार्केटमध्ये जा, पुस्तक बघा, आवडलं तर घ्यायचं नाही तर अजिबात घ्यायचं नाही. आलं लक्षात? याच्यापेक्षा दर्जेदार माहिती जर सांगितली असेल तर तुम्हाला कोणताही प्रश्न असू द्या, कोणताही परीक्षेमध्ये आलेला प्रश्न बघा, त्याचं एक्सप्लेनेशन कुठं ना कुठं आपल्या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडणार आहे. सर्व रचना अशा ज्या कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी त्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या येथे गोंधळू नका म्हणून दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने संपूर्ण पुस्तकामध्ये येथे गोंधळू नका म्हणजे जिथं जिथं तुमचं वाचताना कन्फ्युजन होतं अशा गोष्टी ज्या आहेत त्या येथे गोंधळू नका म्हणून देण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने ज्या गोष्टी खूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्या पाठच करणं गरजेचं आहे किंवा ते तुमच्या डोक्यामध्ये राहिलंच पाहिजे अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या हे लक्षात ठेवा, येथे लक्ष द्या अशा स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत.
म्हणजे काय होतं, तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा मिळते. पुस्तकामध्ये कंटेंट सरळ सरळ वाचून तुम्हाला कंटेंट लक्षात राहत नाही, तुम्हाला संकल्पना तुमच्या क्लिअर होत नाहीत. त्याच्यासाठी अशा कन्फ्युजन होणाऱ्या संकल्पना, जास्त भर द्यायच्या संकल्पना ह्या वेगळ्या द्याव्या लागतात. आणि आपण प्रत्येक पुस्तकामध्ये आपली खासियत, आपलं वेगळेपण असते, आपण त्या गोष्टी तुम्हाला हायलाइट करतो आणि त्याच्या माध्यमातून महत्वाच्या गोष्टी कोणत्या हे कुणाला विचारायला जायची गरज नाही, तुम्ही स्वतः ठरवू शकता माझ्याकडून काय कन्फ्युजन होऊ शकतं, मला कोणती गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने बघा येथे गोंधळू नकाच्या स्वरूपामध्ये दिलेले आहेत. त्याच पद्धतीने बघा होमगार्ड असेल, राज्य राखीव पोलीस दल असेल, कारागृह विभाग असेल, सगळ्या ज्या रचना आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत अशा चार्टच्या स्वरूपामध्ये माध्यमातून तुम्हाला देण्याचं काम केलेलं आहे. अशा छोट्या छोट्या घटना ज्या आहेत संकल्पना चार्टच्या माध्यमातून, मध्यवर्ती तुरुंग किती, जिल्हा तुरुंग किती, खुले तुरुंग किती, खुली वसाहत किती, महिलासाठी खुले तुरुंग किती, उपतुरुंग किती, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने कोणतीही संकल्पना या ठिकाणी सोडलेली नाही. म्हणूनच म्हणतो तुम्हाला इकडे तिकडे जायचीच गरज नाही, एक पुस्तक घ्यायचं, पाठच करून टाकायचं, पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायची टेन्शनच नाही काही. अशा स्वरूपामध्ये आपण रचना केलेली आहे. प्रत्येक घटक बघा तुम्ही, असं आपण भरपूर विषयाचं पाहायचंय, बरोबर आहे का? <clears throat> वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आता नक्षलवाद वगैरे या संकल्पना सुद्धा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक म्हणजे काय, C40 म्हणजे काय, K9 म्हणजे काय, ACB म्हणजे काय, MaharashtraPolice academy, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, CID, ज्या ज्या गोष्टी त्या त्या तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात त्या सोप्या सोप्या भाषेमध्ये दिल्या जातात. त्यामुळे पोलीस प्रशासनाला काहीच बघू नको तू, पोलीस प्रशासन याच्यापेक्षा डिटेल मला माहिती आहे, मला विश्वास आहे, दुसऱ्या कोणत्याही पुस्तकामध्ये नाहीये, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर बघा राज्यघटना, राज्यघटनेमध्ये बघू शकता सुरुवातीचंच पेज आहे याच्यामध्ये. येथे हे लक्षात ठेवा, ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या हे लक्षात ठेवा, बरं का. येथे गोंधळू नका, ज्या गोष्टीमध्ये तुमचं कन्फ्युजन होणार आहे ती गोष्ट येथे गोंधळू नका, अशा स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. अध्यक्षीय प्रणाली, संसदीय प्रणाली याच्यामध्ये तुमचा कन्फ्युजन होतं, वेगळ्या पद्धतीने चार्ट स्वरूपामध्ये दिलेले, जेणेकरून तुम्हाला त्याचा आणखी सराव व्हावा, त्या गोष्टी तुमच्या लक्षात राहावं. अशा पद्धतीने आपण काय केलेली आहे, मांडणी केलेली आहे. सर्व गोष्टी येथे गुण तुम्हाला दिसतंय, चार्ट, पाय डायग्राम हे लक्षात ठेवा. प्रोजेक्ट विस्टा म्हणजे नेमकं काय आहे, त्याचं मग थीम काय आहे, राज्यसभेची थीम, लोकसभेची थीम, काहीही सोडलं नाही याच्यामध्ये. प्रत्येक गोष्ट कव्हर करण्याचं काम या घटकामध्ये केलेलं आहे. राज्याचा अर्थसंकल्प, सर्वोच्च न्यायालय काय, नवीन आता भूषण गवई सरन्यायाधीश होणार आहेत आपले, ते त्यांच्या सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. लक्षात, म्हणजे इथपर्यंत नवीन गोष्टी आपण याच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. अलग लक्षात, अशा पद्धतीने पंचायत राजचा आहे, ग्रामसभा असेल, ग्रामसेवक असेल, सर्व गोष्टी म्हणजे एकही गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी सोडलेली नाही. त्याच्यानंतर आपल्या पोलीस भरतीच्या ठोक्याचं स्ट्रक्चर कसं आहे बघा. पहिल्यांदा सगळा कंटेंट दिलेला आहे. कंटेंट दिल्यानंतर तुम्हाला महत्वाचे वन लाईनर दिलेले आहेत.
म्हणजे पहिल्यांदा पूर्ण कंटेंट जो अभ्यासक्रम आहे त्यातले प्रत्येक गोष्ट दिलेली, त्याच्यानंतर सारखं सारखं वेळोवेळी ज्या ज्या वन लाईनरवर प्रश्न विचारले जातात असे वन लाईनर दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला सरावासाठी एका एका विषयाच्या खाली 200 200 250 250 प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे त्याच्यातून तुम्हाला प्रश्नांचा सुद्धा सराव होणार आहे, त्याच पद्धतीने वन लाईनर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि सर्व कंटेंट सुद्धा उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीची या पोलीस भरतीच्या पुस्तकाची रचना केली. बघा प्रश्नोत्तर, अशा प्रकारे प्रश्नोत्तर आहेत वेगवेगळ्या परीक्षेला आलेले आणि आम्हाला जे महत्वपूर्ण प्रश्न वाटले अशा प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही एखादा विषय वाचायला घेतल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा सगळा कंटेंट वाचणार आहात, त्याच्यानंतर त्याचे वन लाईनर जे महत्वाचे ते वाचणार आहात आणि त्याच्यानंतर तुम्ही सराव करणार आहेत की माझा अभ्यास या विषयाचा नेमका किती झाला, याच्यासाठी भरमसाठ प्रश्न सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा इतिहास आहे, इतिहासामध्ये सुद्धा वेगवेगळे फोटोंचा वापर करून जेणेकरून तुम्हाला काय झालं पाहिजे, त्या फोटोच्या माध्यमातून संकल्पना जास्तीत जास्त तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट बसली पाहिजे, याच्यासाठी फोटोंचा वापर केलेला आहे. वेगवेगळ्या महाराजांचा इतिहास असेल, ते पेशव्यांचा इतिहास असेल, प्राचीन इतिहास असेल, मध्ययुगीन इतिहास असेल, आधुनिक भारताचा इतिहास असेल, याच्यामध्ये कोणतीही संकल्पना ठेवलेली नाहीये, कोणतीही मागे राहिलेली नाहीये. इतिहास सुद्धा तुम्ही पाहताय असा फोटोच्या माध्यमातून इथं पुणे करारचा फोटो दिसतोय. सर्व पुस्तक तर दाखवू शकत नाही तुम्हाला, जेवढं शक्य आहे तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, जायचं मार्केटमध्ये पुस्तक बघायचं. समाज सुधारक सुद्धा सर्व कव्हर केलेले आहे, म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजापर्यंत, मग बाकीचे तर बेसिक आहेतच. सर्व समाज सुधारक त्यांनी केलेले कार्य, त्याच्यावरचे प्रश्न, त्याच्यावरचे वन लाईनर, लक्षात, या स्वरूपामध्ये याची काय केलेली पुस्तकाची रचना केलेली आहे. आणि ह्या अशा पद्धतीने सुटसुटीत दिल्यामुळं, अशा प्रकारे नकाशा तुम्हाला पुस्तकामध्ये उपलब्ध करून दिल्यामुळं साहजिकच कंटेंट खूप आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये खूप स्पर्धा वाढत आहे, पोलीस भरतीमध्ये तर स्पर्धा खूपच जास्त आहे, पोरं खूप मेहनत घेत आहेत, पोरं खूप अभ्यास करत आहेत, त्याच्यामुळे आता साहित्य सुद्धा तेवढंच दर्जेदार पाहिजे. उगाच मुळात जुन्या संकल्पना असणारे पुस्तकं आणता आणि पुन्हा पुन्हा तेच वाचायची अशी स्पर्धा राहिलेली नाहीये. प्रश्न अवघड विचारतायत, स्पर्धा सुद्धा वाढलेली, त्याच्यामुळे तुम्हाला जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेनुसारच तुम्हाला काय करावं लागणार आहे, पुस्तकाची निवड करावं लागणार आहे. अशा पद्धतीने पर्यटन वेगळे, पंचतीर्थ आंबेडकरांचे अष्टविनायक, विदर्भातील अष्टविनायक, 3.5 शक्तिपीठ, सर्व गोष्टी, रेल्वे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या रेल्वे, म्हणजे तुम्हाला आता इथं मी प्रत्येक गोष्ट सांगायला खूप जास्त वेळ जाईल, पण एकही मुद्दा सोडलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही दुकानात गेल्यानंतर हे सगळं बघू शकता. खगोलशास्त्राच्या संकल्पना फोटोच्या माध्यमातून दिल्या, चार्टच्या माध्यमातून खगोलशास्त्राच्या संकल्पना सांगितलेल्या आहेत. परीक्षेला कशा पद्धतीने प्रश्न येतात तेवढ्याच गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे रिव्हिजन व्हावी, सराव व्हावा. याच्यासाठी अर्थशास्त्र नवरत्न मिनिरत्न दिसतोय, नीती आयोग दिसतोय तुम्हाला. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्याही गोष्टी तुमच्या परीक्षेला आवश्यक आहे ती एकही गोष्ट सोडलेली नाहीये, मी तुम्हाला खात्रीपूर्वक गॅरंटीने सांगतो. लक्षात? त्याच्यामुळेच मी तुम्हाला आम्ही कॉन्फिडन्सली सांगू शकतो, आम्ही म्हणतो म्हणून पुस्तक घ्यायचं अजिबात नाही, घ्यायचंच नाही. लक्षात? तुझं काय खरंय, तुझं विकायचं म्हणून तू म्हणतोस, असं अजिबात नाहीये. तुम्ही दुकानात जायचंय, बघायचंय, आवडलं तरच घ्यायचंय, अजिबात नाही तर पुस्तकाला हातही लावायचा नाही, अजिबात लावायचं नाही. याच्यापेक्षा दर्जेदार तुला वाटतंय दुसरं घे, अजिबात हात लावायचा नाही. अशा प्रकारे सर्व जे आहेत फोटो विज्ञान दिसतंय तुम्हाला, सर्व संकल्पना ज्या आहेत या संकल्पना तुम्हाला जास्तीत जास्त माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. परीक्षेमध्ये ज्या पद्धतीचा पॅटर्न आहे त्याच पॅटर्न मध्ये तुम्हाला उपलब्ध होईल, याचा प्रयत्न आपण काय केलेला आहे. आणि कुठेही जा तुम्ही, तुम्हाला प्रत्येक पानावर येथे गोंधळू नका, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे चार्ट दिसतील, अशा छोटे छोटे नकाशे दिसतील, छोटे छोटे फोटो दिसतील. याच्यामुळे काय होतं, तुम्हाला त्या पुस्तक वाचायला इंटरेस्ट जास्त येतो, लक्षात जास्त लवकर राहतं. जेवढं लक्षात लवकर राहील तेवढा कॉन्फिडन्स तुमचा लवकर बिल्टअप होतो, लवकर तुम्ही सक्सेस होता, ही गोष्ट असते. त्याच्यामुळे ते लक्षातच ठेवायचं, ठीक आहे. अशा पद्धतीने रसायनशास्त्र वेगळं दिलेलं आहे, लक्षात वेगवेगळ्या संकल्पना दिल्या, त्या ठिकाणी एकही संकल्पना या ठिकाणी सोडलेली नाही. संगणक सुद्धा घेतलेला आहे, संकीर्ण घडामोडी सुद्धा घेतलेले आहेत, वेगवेगळे दिनविशेष सुद्धा बघा, पत्रकाराच्या संबंधित दिनविशेष वेगळेच दिलेत, पर्यावरणाच्या संबंधित दिनविशेष वेगळेच दिलेत. म्हणजे तुम्हाला जितकं सोपं करून देता येईल तेवढं सोपं करून देण्याचं काम हे पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे आज पुस्तक उपलब्ध झालेलं आहे, तरी बऱ्याच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हे आउट ऑफ स्टॉक दिसतंय, तरी तुम्ही Amazonवर जाऊन तुम्हाला लगेच घ्यायचं असेल तर तुम्ही Amazonवर जाऊन तुम्ही ते पुस्तक पाहू शकता. लक्षात? बाकी दुकानावर सुद्धा उद्यापर्यंत सगळे अवेलेबल उपलब्ध होईल. उद्यापर्यंत म्हणजे आता मी व्हिडिओ घेतोय त्याच्या दुसऱ्या दिवसापासून, ठीक आहे. थोडंसं नवीन आउट ऑफ स्टॉक झालं तर थोडी वाट बघा, पण पाहिल्याशिवाय सगळे पुस्तकाचं चाळून पाहिल्याशिवाय अजिबात पुस्तक खरेदी करू नका. लक्षात? याच्यामधला कंटेंट तुम्ही पहा. जे आमचे विश्वासू विद्यार्थी त्यांना पाहायची गरज नाही, आम्हाला खूप विश्वास आहे त्यांच्यावर, पण नवीन विद्यार्थी असतात त्यांना नक्कीच कन्फ्युजन वाटत असेल तर नक्की पुस्तक घ्या, पहा. सर्वात मोठा आहे, पुन्हा पुन्हा सांगतोय, बरोबर आहे का? ते 1325 पानाचं पुस्तक अतिशय सोप्या भाषेमध्ये कंटेंट करून दिलेला, व्याकरणाचा कंटेंट सुद्धा तसा सोपा दिलेला आहे, काहीच बघायची गरज नाही. पुन्हा याच्यामध्ये जवळपास प्रत्येक विषयाचे सरासरी 200 प्रश्न येतात, त्याच पद्धतीने 300-300 वन लाईनर आहेत आणि सगळं म्हणजे काहीच सोडलेलं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एकदा जा आणि दुकानामध्ये जाऊन हे पुस्तक नक्कीच बघा. वर्दीचा_राजमार्ग, महाराष्ट्र पब्लिकेशन, 800 रुपये पुस्तकाची किंमत आहे, दुकानामध्ये 500-550 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. बाकी काही अडचण असेल कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा आम्हाला संपर्क करा, नक्की तुमची अडचण सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करूया. धन्यवाद.